डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जय! विश्वरत्न परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी राजू मधुकरराव निखाते, भ्रष्टाचार विरोधी समिती महानगर अध्यक्ष. तसेच अ, धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त सर्व जनतेस कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा. त्याचप्रमाणे अशोक अशोक भाऊ वगर, राजूभाऊ निखाते रॉक मित्रमंडळातर्फे या ठिकाणी अ, केळी वाटप आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम सकाळपासून आम्ही राबवत आहोत. तर या अनुषंगाने अ, आमचे सर्व मित्रपरिवार अभिषेक भाऊ ताकजुरे, विकी भाऊ, रमेश भाऊ गोडबोले, संतोष नरवाडे आणि सर्व ऑटो चालक सिडको, हडको, Vishnupuri, Nanded railway station, doctor Babasaheb Ambedkar पुतळा या ठिकाणी हर वर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही अ, या कार्यक्रमाच्या माध्यमातून अ, अन्नदान असेल, अ, केळी वाटप असेल, पाणी वाटप असेल, अशोक भाऊ वगर मित्र परिवार व राजूभाऊ निकाते रॉक मित्र मंडळातर्फे या ठिकाणी हर वर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही करत आहोत. हे सांगायचं तात्पर्य एकच आहे की हा कार्यक्रम आपला सर्वांचाच आहे आणि आपण सर्वजणच या कार्यक्रमात सहभागी हर वर्षी व्हावं आणि असेच कार्यक्रम सर्वांनीच करावे. हे काय अ, वगर भाऊनी करावे, अभिषेक भाऊनी करावे, विक्की भाऊनी करावे असं काही नाही, सर्वांनी मिळ- मिळून करावे. ही सर्वांना अ, पुनस्वी अ, प- एक शुभेच्छा देतो आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम.